नोव्हेंबर महिन्यापासून सगळीकडे लगीन सराईला सुरुवात होते. मनोरंजन विश्वातले अनेक कलाकार यंदा लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यापैकीच एक म्हणजे आदेश आणि सुचित्रा बांदेकर यांचा लेक सोहम. नुकतंच अभिनेत्री Sukanya Mone, पूर्वा गोखले, शिल्पा नवलकर यांनी सोहमचं केळवण थाटात केलंय. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत आमची मुलं मोठी होत आहेत असं इमोशनल कॅप्शनही दिलंय. सोहम अभिनेत्री पूजा बिरारीसोबत येत्या डिसेंबर महिन्यात लग्नबंधनात अडकणार आहे. पूजा सध्या स्टार प्रवाहाच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरी ही भूमिका साकारते. अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांनीच सोहमच्या लग्नाची एक्सक्लुझिव्ह बातमी राजश्री मराठीसोबत शेअर केली होती. काय म्हणाल्या होत्या सुचित्रा, पहा.
सोहमच्या लग्नासाठी पण ते येईन. <chuckles> ताई म्हणाली जाऊन जाऊन शेवट त्याच टॉपिकवर.
Yes, of course. नाही, नाही. सोहमचं लग्न आता प्रायोरिटीच आहे माझ्यासाठी. <chuckles>
काय एवढी तुला सून लवकर हवी आहे घरी?
नाही, मला असं वाटतं, की वेळेत सेटल मुलांनी व्हायला पाहिजे ना.
हं.
किती काय उगाचच वेळ काढायचा. तुमच्या आयुष्याची एक सेकंड इनिंग सुरू होते ना.
या.
छान आयुष्याची एक हे होतं आणि अ, मला असं नेहमी असं वाटतं, की तुम्ही जेवढ्या लेट लग्न करता ना, तेवढे तुम्हाला ब तुमचे इथे सगळं पक्कं झालेलं असतं आणि मग तुमची ती ॲडजस्टमेंट लेव्हल कमी होते.
या.
तर तसं नकोय मला. ते छान आहे, मस्त आहे.
हं.
अ, लग्न ही कॉन्सेप्टच इतकी छान आहे, की दोघांनी मिळून सुरू करायचं, आय आयुष्य सुरू करायचं असतं.
बरं, ज्यांचे लग्नाबद्दल दुमतं असतील त्यांनी हे एवढं ऐकत राहा सतत.
दोन फॅमिलीज. हो, म्हणजे हे माझं मत तर आहे, की अ, लग्न ही छान अ, कॉन्सेप्ट आहे.
मत खरंच.
फक्त तुम्ही ती छान प्रकारे ती अ, एक्झिक्यूट करायला पाहिजे.
करायला पाहिजे. हं.
त्याच्यात ते हेवे-दावे नाही पाहिजेत. मी जास्ती कमवतोय, तू कमी कमवतीयेस. तू कुठच्या फॅमिली बॅकग्राऊंडमधनं आहेस, मी कुठच्या फॅमिली बॅकग्राऊंड असं काही नसतं गं.
या.
दोघं जणं दोघं जणांनी आनंदात राहावं, एकमेकांना ॲडजस्ट करत राहावं, तिचे प्रॉब्लेम्स तुझे आहेत असं समजून ते फेस करावेत.
हं.
It's all about marriage असं मला वाटतं.
तू एकदम कूल सासूबाई होशील.
आणि मला हो, व्हायचं तर आहे.
एकदम कूल, कूल सासूबाई.
एकदम कूल. म्हणजे मी सो जसं आदेशच्या आईचं म्हणणं असं होतं, की आदेशला पण तीन भाऊ, म्हणजे आदेश तीन भाऊ.
हो, हो.
त्यांचं असं होतं, की अ, लग्न झाल्याबरोबर मुलांनी वेगळं राहायचं.
तुमचा संसार तुम्ही करायचा.
हं.
तुम्हाला काही लागलं तर मी आहे.
हं.
रोज येऊन घरी जेवा, पण आपापल्या घरी जाऊन झोपायला घरी जा आपापल्या.
<laughs>
आणि आपापले संसार करा तुम्ही. तर मी पण त्याच कॉन्सेप्टची आहे, की मी सोहमला सांगितलंय लग्नानंतर घर वेगळं, वेगळं घर शोधा, वेगळं घरी राहा, मस्त मजेत राहा.
आईला. वेगळं राहायचं. वॉव! <laughs>
आई-बाबा आहेतच. त्याही मुलीचं माहेर आहे, तिचेही आई-बाबा आहेत. सगळ्यांनी मस्त राहा. एकत्र राहून ते चक, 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 चक रोज करायचं. मी इतकी वर्ष माझं घर सांभाळलेलं आहे. आता तुम्ही तुमचं करा की.
बांदेकरांच्या घरात आता लग्नाच्या तयारीला जोरदार सुरुवात झाली आहे. तुम्हाला ही जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.